D N A news Nashik, शोध सत्याचा.
निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षफोडीचं राजकारण आणि पदाधिकाऱ्यांकडून पक्षबदलाच्या घटना बघायला मिळतात. मात्र निवडणुका संपल्यानंतर देखील नाशिकमध्ये पक्षबदलाच्या घटना सुरूच आहेत. नाशिकमध्ये ठाकरे गट शिवसेना आणि काँग्रेसला खिंडार पडलं असून नाशिक जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या राज्य प्रदेश प्रवक्त्या आणि तब्बल सहा वेळा नगरसेविका म्हणून पद भूषवलेल्या माजी सभागृह नेत्या हेमलता पाटील तसेच ठाकरे गटाच्या माजी उपमहापौर, व्यापारी बँक संचालिका, सहा वेळा माजी नगरसेविका असलेल्या रंजना बोराडे, ठाकरे गटाचे माजी नगरसेवक तथा युवासेना जिल्हा प्रमुख दीपक दातीर यांनी शिंदे सेनेमध्ये जाहीरपणे पक्षप्रवेश केलाय. नवी दिल्ली या ठिकाणी महाराष्ट्र भवनमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व विविध पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा अत्यंत दिमाखात पार पडला. दरम्यान दिग्गजांचा आपापल्या पक्षाला सोडचिठ्ठी देत शिंदे गटात झालेला हा पक्षप्रवेश ठाकरे गट आणि काँग्रेसला मोठा धक्का समजला जातोय. दरम्यान या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, खासदार नरेश म्हस्के, खासदार संदीपान भुमरे, माजी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना उपनेते तथा जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते तसेच विविध पदाधिकारी आणि नेते मंडळी आदी उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.